चिखली नगर परिषद निवडणुकीसाठी प्रचाराचा भव्य शुभारंभ. काशीनाथ विश्वंभर आप्पा बोंद्रे यांचा प्रचार कार्यालय कार्यक्रम काँग्रेस वरिष्ठांच्या उपस्थितीत. चिखली प्रतिनिधी. चिखली नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार काशीनाथ बोंद्रे यांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला असून कार्यक्रमास्थळी मोठ्या प्रमाणात नागरिक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. प्रचार शुभारंभ असा मोठा फलक लक्षवेधी ठरला. चिखलीच्या विकासासाठी एकजूट होण्याचे, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्याचे, नागरिकांच्या मूलभूत सुविधांसाठी लढण्याचे आवाहन देखील उमेदवारांना केले. अधिकृत उमेदवार काशीनाथ बोंद्रे यांनी चिखलीतील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि नागरिक सुविधा सुधारण्यासाठी ठोस कामे करण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यांनी जनतेच्या आशीर्वादाने नगराध्यक्ष पदावर बसून चिखलीचा सर्वांगीण विकास करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद. कार्यक्रमाची संपूर्ण व्यवस्था आकर्षक पद्धतीने करण्यात आली होती. ठिकाणी कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. महाआघाडीच्या उमेदवाराला चिखलीतील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिल्याचे चित्र संपूर्ण कार्यक्रमात दिसून आले. चिखलीतून प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी अस्लम हिरीवालेसह जाकीर खान, चिखली.
महाविकास आघाडी या निवडणुकीला समोर जात आहे. समोर काय चित्र आहे? समोर मात्र सत्तेत असलेले तीन पक्ष, एकीकडे भाजप असेल, एकीकडे शिंदे सेना असेल किंवा अजित पवारचा त्यांचा राष्ट्रवादी असेल, हे मात्र वेगवेगळ्या दिशेला तोंड करून आपापसामध्ये झुंज घेत ही नगरपालिकेची निवडणूक लढवत असलेलं चित्र देखील तुमच्या आमच्या समोर आहे.
काही काम पडत नाही. पंतप्रधान आपल्याला ओळखला काय, नाही ओळखला काय, रामराम केला काय, नाही केला काय, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. मुख्यमंत्री बी आला तर त्याच्याशी काही देणं घेणं नाही, त्याला काही फोन लावा लागत नाही, त्याचा काही व्हॉट्सअप नंबर आपल्या जवळ असला काय नसला काय, काही फरक पडत नाही. ना निमंत्रण देणं आहे, ना त्याच्या संग सेल्फी काढणं आहे, त्याच्या वाचून काही आपलं गुंतत नाही. आमदार खासदार असतील तर जवयाची बदली असली, पोरीला पोराला कुठे नोकरी चिटकून द्यायची असला तर त्याच्याकडे काम पडतं. नाही तर नालीचं पाणी पावसाळ्या दिवसात घरात घुसून राहिलं मोठं काम आहे, सिमेंट काँक्रीटचा रस्ता करा कुठं पाहिजे, तर मग तेवढ्यापुरतं आमदाराचे काम असतं.
चिखली नगरपालिकेच्या या निवडणुकीसंदर्भात आमचे काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार मान्य श्री काशिनाथ बोंद्रे व सर्व नगरसेवकांच्या प्रचारार्थ आज माननीय बंटीदादा सपकाळ प्रदेशाध्यक्ष, राजसाहेब मान्य जिल्हाध्यक्ष माजी आमदार श्री राहुलभाऊ बोंद्रे, नेहरूभाऊ खेडेकर व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचे सर्व पदाधिकारी या प्रचार रॅलीच्या शुभारंभाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित राहिले. संपूर्ण चिखली शहरातून सर्व प्रभागातून माझ्या माता भगिनी या सर्व या प्रचारार्थ आले, त्याबद्दल त्यांचे सर्वांचं आभार व्यक्त करतो व थांबतो. चिखली शहरातील सर्व नगराध्यक्ष व महाविकास आघाडीच्या सर्व 28 उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यायचे आहे असे मी आवाहन करतो.